राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपतर्फे येत्या बावीस जुलै रोजी संपूर्ण Maharashtra त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असून इच्छुक रक्तदात्यांनी अधिकाधिक संख्येने रक्तदान करण्याचे आवाहन भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष kalyan शहर भाजप आणि माजी अध्यक्ष वरुण पाटील यांच्या पुढाकाराने आयोजित आरोग्य सेवा शिबिरात ते बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी बावीस जुलैला भाजपतर्फे प्रत्येक मंडळात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. पावसाळ्याच्या काळामध्ये रक्ताचा भासणारा तुटवडा पाहता Maharashtra तील रक्तदात्यांनी आणि भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्याने या रक्तदान शिबिरामध्ये अधिकाधिक संख्येने रक्तदान करून सामाजिक भान जपण्याचे आवाहन प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केले.
आपल्याला सर्वांना माहीत आहे की Maharashtra राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांचा बावीस तारखेला वाढदिवस आहे. सेवा ही संघटन या माध्यमातून सर्व भागांमध्ये पूर्ण सप्ताहभर वेगवेगळ्या पद्धतीने समाजोपयोगी कार्यक्रम हे सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून होत आहेत. आज kalyan पश्चिम या भागामध्ये आरोग्याचं शिबिर हे घेण्यात आलेलं आहे आणि बावीस तारखेला प्रत्येक मंडलामध्ये रक्तदान शिबिरही आयोजित करून आदरणीय देवेंद्रजींना शुभेच्छा देण्याचं काम हे सर्व कार्यकर्ते करणार आहेत. मी सर्व कार्यकर्त्यांना आणि सर्व रक्तदात्यांना सुद्धा विनंती करतो की आपण जास्तीत जास्त Maharashtra मध्ये आपल्याला माहीत आहे की पावसाच्या वेळेला रक्ताचा तुटवडा असतो, त्यामुळे या दिवशी रक्तदान करून आपण रक्तदाता म्हणून आपण आरोग्याच्या दृष्टिकोनातून जे गरजू आहेत त्या गरजूंना याचा फार मोठा लाभ होणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त जणांनी रक्तदान करावं. धन्यवाद.
Bureau report, Janshakti, Kalyan.